नमस्कार. आज दिनांक 28/5/2024ला श्री समीर पाटील खारेपाटण सर, खारेपाटण वायंगणी गावासाठी लोडिंग चालले आहे. हा बारमाशी आंबा आहे, बघू शकतो आपण. असे आता आंबे लागलेले आहेत बारमाशी आंब्याला. ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत खारेपाटण वायंगणीसाठी. हा तोतापुरी आंबा बघू शकतो आपण. सिलेक्टेड रोपं दिली जातात अशा प्रकारचं. हे मॉडेल बा, तिकडे घे, तिकडे घे. तोतापुरी आंब्याबरोबर आता हा बारमाही आंबा पण लोडिंग चालू आहे. तर शेतकरी बंधू, हे जे लोडिंग चाललेलं आहे समीर पाटील साहेबांचं खारेपाटण गाव वायगणी. आता सरांनी सर्व झाडं तयार झाडं घेतलेली आहेत. आता जसं आपण तोतापुरी आंबा असेल, हे असेल, आता हे रामफळ सिलेक्टेड रोप भरलं जाते. बघू शकतो आपण, झाडाला फुलकळी पण आहे. अशा प्रकारची ही रोपं 150 किलोच्या बॅगमध्ये आज दिनांक 28/5/2024ला. आता हे रोपांचं आपल्याला खतपाण्याचं नियोजन दिलेलं असते, त्या पद्धतीने आपण लागवड केली की आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. हे पुरा तण निकाल, तण निकाले निघालो. हां, ड्रीप खाली करून हां घ्या. बघू शकतो आपण अशा प्रकारचे लोडिंग रामफळाचं. ह्याला गेल्या वर्षीपासून आपण रामफळ घेतलेले आहेत. तयार झाड असल्यामुळे चालू फळ असतं. बघू शकतोय. शेतकरी बंधू, हे तयार फळ झाडाचं लोडिंग चालू आहे. दशेरी आंबा 150 किलोच्या बॅगमध्ये या वर्षी आपण याचा आंबा विकलेला आहे. दशेरी म्हणजे हा आंबा चवीला एक नंबर, किपिंग क्वालिटी चांगली आणि साईजला मोठा असा दशेरी आंबा बघू शकतो आपण लोडिंग. आता समीर सरांनी ही दशेरी आंब्याची 5 रोपं घेतलेली आहेत. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीची रोपं बघू शकतो आपण. 5 आहे 5. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. याला खड्डा पाहिजे 3 बाय 3 फुटाचा.
दशेरी आंबा 5 वर्षाची रोपं 150 किलोच्या बॅगला 2000 किंमत. बघू शकतोय आपण. ए, कुठला गेला? ये ये ले, ये ले. हाय घे, त्यानंतर हाय घे आणि हाय घे. ए जा, थांब रे बाय. हा घे दोन्ही पण.
एक साइड में डाल दे.
बघू शकतोय आपण दशेरी आंब्याचं लोडिंग. सिलेक्टेड रोपं दिली जातात. रोपाची साईज बघू शकतो, फुटवा बघू शकतो. हे फुटलं पण घे, बरोबर गाडीत बसवायचं आहे आपण. घे पुढं पुढं घे बा. रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. 35 एकरातील महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. ये ना, ये ना, हे घे, हे हे घे. वडा बाहेर, बाहेर वडा. हे घे रे. हां, घे बाहेर ते रोप. अशा प्रकारे लोडिंग चाललेलं आहे दशेरी आंब्याचं. शेतकरी बंधू, आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सगळी तयार झाडं मिळतात. अरे बा, दगड तुला पाहिजेत ना, हिची घे ना मग. बघू शकतोय समीर पाटील सर, खारेपाटण वायंगणी गाव. सरांनी नवीन जागा घेऊन डेव्हलप केलेली आहे आणि तिथं सर्व ह्या वर्षी तयार फळझाडे घेतलेली आहेत आपल्याकडून. गेल्या वर्षी सरांनी फोन केला होता, त्यानंतर हे सरांचं नियोजन चाललेलं आहे आणि कोकणामध्ये तयार फळझाडांची लागवड चालू आहे. अशा प्रकारचे आमचे रोहित शेठ, अभ्यासू व्यक्तिमत्व, चालाक बुद्धी, सगळं मॅनेजमेंट एका हातावरती करणारे आमचे रोहित भाऊ. आजच्या लोडिंगमध्ये आपण सर्व तयार फळझाडांचेच व्हिडिओ बघणार आहे. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारे. नमस्कार शेतकरी बंधू, जे आपलं आता चिक्कूचं लोडिंग चालू आहे, कालीपत्ती 150 किलोच्या बॅगमध्ये. ए पुढे या रे, पुढे या, पुढं. ए हे द्यायचं. बघू शकतोय समीर पाटील सरांनी जी झाडं घेतलेली आहेत ही सर्व 150 किलोच्या बॅगमधील आहेत. हे दे. आता झाडांना फळं चांगली लागलेली आहेत. 4 चिक्कू आहे बघा, एक देते आणि बघू शकतोय चिक्कू झाड म्हटलं तर त्याचं आयुष्यमान हे 50 वर्षापर्यंत आहे. कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी फळधारणा होत्या. वर्षभर चिक्कू राहतो झाडला. ए या पुढं. बघू शकताय आपण अशा प्रकारचं सिलेक्टेड रोपं लोडिंग.
कौन सा? हाँ, दे दो वो भी. अशा प्रकारचे लोडिंग.
ए ऊपर ना पका के.
आमच्याकडे हे हो का? हे हो, बाहेर वाटा ते चिकू लोडिंग. सरांना फणस आपण एक लागलेले झाड दिले आणि एक आता फणस आपण काढलेले आहेत असं झाड दिलेलं आहे, कापा फणस. चार चार. हा, इकडे दाखवतो, बघू शकतोय समीर पाटील सर, खारेपाटण. ए शिस्तात ए ए हे दे. ते हे कुठं आहे रे? कापायचं कुठं आहे कापायचं? अशा प्रकारची सिलेक्टेड रोपं दिली जातात. सर्व आजचं व्हिडिओ जे आहे ते सर्व तयार फळ झाडांचं आहे. अशा प्रकारे शेतकरी बंधू, हे आता सफेद जामचं जे झाड आहे ते अशी फळं लागलेलं झाड. सरांनी आता दोन जांभळ घेतले, त्याबदले आपण हे एक झाड दिलेलं आहे 150 किलोच्या बॅगमध्ये आणि 60 किलोच्या बॅगमधील जांभळ भरतोय आपण, बघू शकतोय. जामचं एक्झॉटिकमधील झाड अशा प्रकारे. समीर पाटील सर, कोकण भाटवली जांभळ, याला पण यावर्षी फळं आलेले आहेत, बघू शकतो आपण. लावले की जमिनीत फळच चालू. आजच्या लोडिंगमध्ये आपल्याला व्हिडिओ मोठा असला तरी भरपूर तयार फळ झाडेच आपण भरणार आहोत समीर पाटील सरांची, बघू शकतोय. ए उचल उचल.
अशा प्रकारची रोपं जमीन लागली की फास्ट वाढ चालू होत्या. रोपं उतरल्यानंतर रोज पाणी मारायचं याला आणि नंतर सांगितल्याप्रमाणे खत पाणी नियोजन करून लागवड करायची. सरांच्यासाठी हा हापूस आंबा बागेतून 4 रोपं हुडकून काढलेले आहेत, बघू शकतोय आपण. हापूस आंबा आपल्याला 3 रोपं मिळालेले आहेत. हापूस आंबा बघू शकतो रोप. केशर आंबा 30-30 बॅग साईजमधील 2000 रुपयाला जे रोप आहे ते अशा प्रकारचं जमीन लागले की फळधारणा चालू, बघू शकतोय आपण. सिलेक्टेड रोपं काढले जातात. डेव्हलप प्लांट असतात. हे त्याला काठी उभा कर सर. सर काठी उभा कर. खारेपटासाठी लोडिंग.
चार आहे का पाच आहे?
5 आहे, 5. केशर आंबा लोडिंग. बंधू नमस्कार. ह्याचं चाललंय हे लोडिंग, समीर पाटलाचं लोडिंग चाललंय, बघू शकतो आपण. ग्रीन मलेशियन नारळ आहे, लावल्यापासून 1 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आता ही 150 किलोच्या बॅगमधील रोपं आहेत, जमिनीमध्ये लावल्यापासून 1 वर्षात. रोहित तो नारळ घे,
आणि कुठला घेताय?
देतो की हे हा एक दे चल.
द्या अजून दोन चार काढा एकदम एकासाठी कुठं ते.
आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे समीर पाटील सर खारेपाटण सर पेशाने बिल्डर आहेत ठाण्यामध्ये. सरांनी सर्व तयार झाडे घेतलेले आहेत फार्म हाऊससाठी, बघू शकतो आपण. ए हे पण उठा. रोपाची किंमत 2000 रुपये आहे. पण शेतकरी बंधूंना लावले 1 वर्षातच उत्पादन चालू होते. संकरित नारळ बुटकी जात.
मैं टुकड़े रे.
ए हे घे, चल बाहेर बाहेर घे. ए आजा रे. जेसीबीनं लोडिंग चालू आहे, बघू शकतोय आपण. सिलेक्टेड रोपं लोडिंग केली जातात.
अशा प्रकारची सर्व सिलेक्टेड रोपं भरली जातील. बघू शकतो आपण. बुंदे बनायला चालू झालेले आहेत. बुटके जातीचे नारळ. ए भैया, हे घे, हा घ्या. संकरित रोपं अशा प्रकारची लोडिंग चालू आहे. हो, सिंगलच लाईन लावा, माल संपत आलाय. ए रोहित, घे ना यार. ए दोघं तुम्ही खाली या.
काढू द्यात अजून दोन.
ए तुम्ही घ्या रे काढून. ए दोघे या खाली.